सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरीसाठी वर्गीकरण हा घटक अभ्यासणार आहोत. या घटकामध्ये काय आहे तर अशा वर्गीकरणाच्या प्रश्नामध्ये प्राणी, पक्षी, पदार्थ, झाडे, फुले, फळे, ग्रह अशा अनेक गोष्टींचा समावेश होतो. या प्रकारात निरीक्षण शक्तीला जास्त वाव देण्यात येतो. प्रश्नात 4 शब्दांपैकी 3 शब्दांत साम्य असते आणि एक शब्द विसंगत म्हणजे वेगळा असतो. वेगळा असतो म्हणजे काय, तर 3 या ठिकाणी पक्षी दिलेले असतात तर एखादा पदार्थ किंवा झाड दिलेले असतात. म्हणजे 3 पर्याय जे आहेत ते एकाच जातीचे असतात तर एक वेगळा असतो. ते आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने पाहणार आहोत. पहा, येथे एक उदाहरण दिलेले आहे, मोगरा, गुलाब, पारिजातक आणि धोत्रा. यामध्ये काय आहे तर मोगरा, गुलाब आणि पारिजातक हे काय आहे, तिन्ही सुवासिक फुले आहेत. तर धोत्रा हे सुवासिक नाही, म्हणजे धोत्रा हे फुल सुवासिक म्हणजे त्याचा चांगला वास येत नाही, तर या तिन्हींचा चांगला वास येतो. म्हणजे हे वास येणारे, चांगला वास येणारे आणि हे चांगला वास न येणारे अशामध्ये विभाजन केलेले आहे. तर चला हा घटक विविध उदाहरणांच्या साहाय्याने आपण समजून घेऊयात. तर चला सुरुवात करूयात. पहा, येथे अनेक उदाहरणे दिलेली आहेत, ती उदाहरणे आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर पहिले उदाहरण आहे तांडा, दांडा, थवा आणि गठ्ठा. हे उदाहरण पाहिल्या पाहिल्या तुम्हाला यातील कुठला शब्द वेगळा वाटतो तो लगेच कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. या 4 पर्यायामध्ये मी पहिलं व्यवस्थित समजावून देतो. या 4 पर्यायामध्ये 3 पर्याय हे एकाच जातीचे किंवा एकसारखेच असतात आणि एक पर्याय हा वेगळा असतो. आपण जर पहिलं पाहिलं तांडा, तांडा, थवा आणि गठ्ठा हे समूहदर्शक शब्द आहे. तर दांडा हा समूहदर्शक शब्द नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. दुसरा प्रश्न पाहूयात, मंगळ, शनी, चंद्र आणि शुक्र. तर यामध्ये पहा, तर हे 3 ग्रह आहेत, मंगळ, शनी आणि शुक्र ग्रह आहेत. चंद्र हा उपग्रह आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. पेरू, आंबा, दोडका आणि संत्री. यामध्ये जर आपणास उत्तर येत असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या मनामध्ये सुद्धा ते उत्तर लगेच सांगायचे. आपण एक एक हे उदाहरण अतिशय वेगाने सोडवणार आहोत. पेरू, आंबा, दोडका आणि संत्री. यामध्ये पेरू, आंबा आणि संत्री ही फळे आहेत, तर दोडका हे फळभाजी आहे. पुढे कावळा, वटवाघूळ, चिमणी आणि पोपट. तर वटवाघूळ हे स्तनधारी पक्षी आहे, म्हणून यामध्ये वटवाघूळ येते. कावळा, चिमणी आणि पोपट हे काय आहेत, पक्षी आहेत किंवा अंडी घालणारी पक्षी आहेत.
पुढे पहा, हरभरा, वाटाणा, घेवडा आणि भुईमुग. तर यामध्ये भुईमुग ही तेलबिया आहे आणि इतर जे आहेत ते कडधान्य आहेत. त्यानंतर पहा सहावा, कॅरम, फुटबॉल, टेबल टेनिस आणि बुद्धिबळ. यामध्ये फुटबॉल हे आउटडोअर म्हणजे बाहेर खेळली जाणारे गेम आहे, तर इतर जे गेम आहेत ते आपण घरामध्ये किंवा एखाद्या बंदिस्त खेळाच्या मैदानामध्ये सुद्धा हे खेळ खेळतो. त्यानंतर आहे केशरी, काळा, हिरवा आणि पांढरा. तर केशरी, हिरवा, पांढरा हे तिरंग्याचे रंग आहेत, तर काळा हा त्यातील रंग नाही, म्हणून पर्याय नंबर 2 येणार आहे. आठव्यामध्ये काय आहे पहा, महाराष्ट्र, पुणे, आसाम आणि केरळ. अशा प्रश्नामध्ये पहा, एखादा जर पर्याय आपणास समजत नसेल तर यामधील दोन जरी आपल्याला कळाली की काय आहेत तर आपण तिसऱ्यासाठी प्रयत्न करू शकतो किंवा उत्तर शोधण्यासाठी. समजा महाराष्ट्र आणि आसाम हे तुम्हाला माहिती आहे राज्य, पण केरळ आणि पुणे काय आहे हे माहीत नाही. तर पुणे आपणास माहीत असते की पुणे हे महाराष्ट्रातलंच एक शहर आहे, आसाम हे राज्य, मग हे शहर आहे माहिती, पण केरळ काय आहे हे जर माहीत नसेल तर आपण पुणे शहर हे वेगळं वाटतं या तिन्हीमध्ये सुद्धा, असं म्हणून सुद्धा उत्तर काढू शकतो. म्हणजे तीन पर्याय यातनं सुद्धा तुम्ही काढू शकता किंवा चारही पर्यायातनं तुम्हाला काढायचंय. तर अशा वेळेस जर येतच नसेल तरच ही ट्रिक वापरायची की याला निगेटिव्ह सिस्टीम म्हणायचं, की दोन जर सारखे आहेत आणि एक जर वेगळं असेल तर ते काढायचं. म्हणजे महाराष्ट्र आणि आसाम ही दोन राज्य आहेत, पण पुणे हे महाराष्ट्रातील शहर आहे हे आपल्याला माहीत जर असेल तर पुणेच वेगळे येणार आहे, मग केरळ हे सुद्धा राज्य असेल असा अंदाज बांधायचा. पण आठव्या प्रश्नात महाराष्ट्र, आसाम, केरळ ही तीन राज्य आहेत आणि पुणे हे काय आहे, महाराष्ट्रातील शहर आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 येणार आहे. त्यानंतर पुढे पहा, वीणा, तबला, मृदुंग आणि ढोलकी. यामध्ये वीणा येणार आहे, कारण वीणा हे तंतुवाद्य आहे. यातील 10वा प्रश्न पहा, गुरुद्वार, मशीद, मंदिर आणि घर. यामध्ये पहा, गुरुद्वार, मशीद, मंदिर हे काय आहेत, प्रार्थना स्थळे आहेत, तर घर हे प्रार्थना स्थळ नाही. पुढील प्रश्न आहे भोपळा, पालक, कोबी आणि मीठ. यामध्ये मीठ येणार आहे कारण या तिन्ही भाज्या आहेत, तर मीठ ही काय भाजी नाही. त्यानंतर आहे मटकी, गहू, ज्वारी आणि बाजरी. यामध्ये जर आपण पाहिलं तर पहा काय येतंय, तर मटकी हे मोड येते, तर इतर यांना मोड येत नाहीत, म्हणून याचा पर्याय येणार आहे एक मटकी. त्यानंतर गळ, तराफा, जहाज आणि गलबत हे जहाजांचे प्रकार आहेत, तर गळ हा मासे पकडण्यासाठी वापरला जातो. रवी, भास्कर, कविता आणि दिनकर हे सूर्याचे समानार्थी शब्द आहेत. पहा, अशा पद्धतीचे जेव्हा प्रश्न येतात तेव्हा येथे विषयांची मर्यादा नसते. तुम्हाला मराठीतले सुद्धा या ठिकाणी विचार करावा लागतो, जनरल नॉलेजचा सुद्धा विचार करावा लागतो, सर्व गोष्टींचा या ठिकाणी विचार होतो. म्हणजे येथे समानार्थी शब्द आहेत मराठीतले, तर हे सुद्धा हा विषय या ठिकाणी आलेला आहे. रवी, भास्कर आणि दिनकर हे सूर्याचे समानार्थी आहेत, म्हणून याचा कविता हा वेगळा येणार आहे. 15 मध्ये काय आहे? नागपूर, तुळजापूर, कोल्हापूर आणि सोलापूर. तर सोलापूर, कोल्हापूर आणि नागपूर हे जिल्ह्यांचे ठिकाणे आहेत, तर तुळजापूर हे जिल्ह्यांचं ठिकाण नाही. तर चला पुढील प्रश्न कोणता आहे तो पाहूयात. नाग, मन्यार, अजगर आणि भ्रमर. तर यामध्ये नाग, मन्यार आणि अजगर हे सापांचे प्रकार आहेत किंवा सरपटणारे प्राणी आहेत. तर भ्रमर म्हणजेच भुंगा हा काही त्यातला येत नाही. त्यानंतर आहे विमान, बस, रिक्षा आणि ट्रक. बस, रिक्षा आणि ट्रक हे जमिनीवरून चालतात, तर विमान हे हवेतून चालते, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1, विमान. त्यानंतर आहे घोटा, दंड, पोटरी आणि मांडी. पोटरी, मांडी आणि घोटा हे पायाचे अवयव आहेत किंवा पायाचे भाग आहेत, तर दंड हा हाताचा भाग आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. त्यानंतर आहे परिचारिका, रोगी, औषध आणि डॉक्टर. यामध्ये काय येणार आहे पहा, तर यामध्ये औषध येणार आहे, कारण ही सर्व काय आहेत, माणसे आहेत आणि औषध हे काय आहे, निर्जीव आहे किंवा हे सजीव आहेत आणि हे निर्जीव आहेत. अशा पद्धतीने हे तुम्ही विश्लेषण याचे करू शकता. त्यानंतर आहे बघा शिपाई, शिक्षक, विद्यार्थी आणि सैनिक हे तिन्ही शाळेमधील आहेत, तर सैनिक हा शाळेमध्ये येत नाही, म्हणून या तिन्हींचा एक गट केलेला आहे आणि सैनिक यातील वेगळा केलेला आहे. तर चला याच्या पुढील प्रश्न पाहूया. पहा 21व्या प्रश्नात काय आहे, फलंदाज, गोलंदाज, चेंडू आणि पंच. तर फलंदाज, गोलंदाज आणि पंच हे सजीव आहेत किंवा व्यक्ती आहेत आणि चेंडू हा व्यक्ती नसून एक निर्जीव आहे. अशाच सर्व जर पाहिलं तर क्रिकेटसाठीच आहेत, परंतु त्यातूनही वेगळा काढायचं म्हणलं तर चेंडू हा यातून वेगळा निघणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 घेतला आहे. त्यानंतर इडली, बर्फी, पेढा आणि शंकरपाळे. आता यामध्ये बर्फी, पेढा आणि शंकरपाळे जे आहेत ते खाण्याचे पदार्थ आहेत. इडली सुद्धा खाण्याचा आहे, परंतु हा आंबवून केला जातो. हे पदार्थ इतर गोष्टीने केले जातात, याला आंबवावं लागत नाही, म्हणून इडली या ठिकाणी येणार आहे. काही ठिकाणी तुम्ही आणखीन एखादा वेगळा पर्याय सुद्धा सुचवू शकता, म्हणजे एखाद्या गोष्टीला तुम्हाला जर वाटले की हा नाही हा येईल असे सुद्धा तुम्हाला वाटले तरी तुम्ही ते सुचवू शकता किंवा तुमचा अंदाज सुद्धा त्या गोष्टीबद्दल बरोबर येण्याची शक्यता असते. कारण अनेक प्रश्न सुद्धा यामधील चारीमधील तीन जर काढायचे, तीन जर समान जातीचे काढायचे म्हणले तर त्यामध्ये सुद्धा गोंधळ उडू शकतो. यासाठी आपण आपली बुद्धी किंवा आपले ज्ञान या ठिकाणी वापरावेच लागते, हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं.
23वा काय आहे पहा, तर तूप, लोणी, पनीर आणि साखर. तर तूप, लोणी आणि पनीर हे दुधापासून तयार होतात आणि साखर हे काय दुधापासून तयार होत नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 होणार आहे. त्यानंतर रुचकर, गोड, आंबट आणि खारट. तर गोड, आंबट आणि खारट ह्या चवी आहेत, तर रुचकर ही काय चव नाही. त्यानंतर आंबा, बोर, कलिंगड आणि जांभूळ. तुम्ही जर हे चारही पाहिले तर फळ आहेत, परंतु हे फक्त एकच बी आहे. आंबा, बोर आणि जांभूळ हे एकच बियाचं आहे, पण कलिंगड यामध्ये अनेक बिया असतात. आता काही विद्यार्थ्यांना असंही वाटेल आंबा, बोर आणि जांभूळ हे झाडाला येतं, तर कलिंगड हे वेलवर्गीय आहे म्हणून या ठिकाणी कलिंगड घेतले. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही वेगळा कोणता तरी तर्क लावून सुद्धा एखादं उत्तर काढू शकता. त्यानंतर आहे लेखक, शिक्षक, गायक आणि संपादिका. तर यामध्ये कोणता येणार आहे? तर पहा, यामध्ये लेखक, शिक्षक आणि गायक हे व्यवसाय आहेत, म्हणजे व्यावसायिक किंवा एखादे नोकरी करणारे आहेत किंवा एखादं व्यवसायच म्हणता येईल. आणि संपादिका हा काही व्यवसाय नाही, ते एक पद आहे, म्हणून याचा आपण पर्याय क्रमांक 4 घेतलेला आहे. त्यानंतर भूकंप, महापूर, दुष्काळ आणि हिवाळा. भूकंप, महापूर आणि दुष्काळ हे काय आहेत? तर हे काय आहे? नैसर्गिक आपत्ती आहेत आणि हिवाळा ही काय नैसर्गिक आपत्ती नाही. त्यानंतर पहा 31/12/2004, 29/2/2007, 27/1/2006, 30/6/2005. पहा 29 तारीख फक्त लीप वर्षामध्ये येते, तर 2007 साल हे काही लीप वर्ष नाही, त्यामुळे ही तारीख येऊच शकत नाही. इतर तारखा येऊ शकतात पण ही तारीख येऊच शकत नाही, कारण 29 तारीख येण्यासाठी हे लीप वर्ष असणे गरजेचे आहे, कारण यामध्ये दुसरा महिना म्हणजेच फेब्रुवारी महिना दिलेला आहे. त्यानंतर पुढे पहा कार्तिक, अश्विन, जुलै आणि भाद्रपद यामध्ये मराठी महिने आहेत, तर जुलै हा इंग्रजी महिना आहे. त्याच पद्धतीने खाली जर पाहिलं तर ऑगस्ट, एप्रिल, जून आणि सप्टेंबर या ठिकाणी सुद्धा 4 महिने दिलेले आहेत. तर 4 महिन्यामध्ये ऑगस्ट महिना हा 31 दिवसांचा असतो, तर एप्रिल, जून आणि सप्टेंबर हे तिन्ही महिने 30 दिवसाचे असतात, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. तर या ठिकाणी पहा पुतण्या मामा, 31व्यामध्ये काय आहे? पुतण्या मामा, आजी आजोबा, मामा मामी, आई वडील हे सर्व विरुद्ध लिंगी आहेत आणि पुतण्या मामा हे काही विरुद्ध लिंगी नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. त्यानंतर पहा 32व्यामध्ये काय आहे?
पाणी, जल, तोय आणि तलाव. तर पाणीचे हे समानार्थी शब्द आहेत, तर तलाव हा काही पाणीचा समानार्थी शब्द नाही, म्हणून याचा पर्याय येणार आहे तलाव. त्याच्या पुढील प्रश्न आहे गोदावरी, नदी, भीमा आणि कृष्णा. तर गोदावरी, भीमा आणि कृष्णा ही नद्यांची नावे आहेत, परंतु नदी हे काय नदीचं नाव नाही. त्यानंतर पहा पंचकोन, चौकोन, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये सर्वांमध्ये कोन आहेत, परंतु वर्तुळामध्ये कोणत्याही प्रकारचा कोन नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे, म्हणून आपण याला वर्तुळाला टिक मार्क केलेली आहे. पुढे पहा पश्चिम, उत्तर, वायव्य आणि दक्षिण हे अतिशय सोपं आहे. तर पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या दिशा आहेत, तर वायव्य ही मुख्य दिशा नसून उपदिशा आहे. यामध्ये पहा नैऋत्य, पूर्व, आग्नेय आणि ईशान्य यामध्ये उलट दिलेलं आहे. तर नैऋत्य, आग्नेय आणि ईशान्य या उपदिशा आहेत, तर पूर्व ही मुख्य दिशा आहे, म्हणून याचा पूर्व हा पर्याय येणार आहे. त्यानंतर मासा, खेकडा, मगर आणि सरडा यामध्ये मासा, खेकडा आणि मगर आपणास पाण्यामध्ये दिसतात, तर सरडा हा जमिनीवर किंवा झाडावर जाणारा प्राणी आहे. तर पुढे पहा वार्षिक, साप्ताहिक, ऐतिहासिक आणि पाक्षिक हे ठराविक कालावधीनंतर प्रसिद्ध होणारे पत्रे आहेत किंवा वर्तमानपत्रे आहेत, परंतु ऐतिहासिक हे काय ठराविक कालावधीनुसार प्रसिद्ध होणारे नाही, म्हणून आपण याचा पर्याय क्रमांक 3 घेतलेला आहे. लिहिणे, वाचणे, पाठ करणे आणि झोपणे. तर लिहिणे, वाचणे, पाठ करणे या अभ्यासाच्या क्रिया आहेत, परंतु झोपणे ही काही क्रिया नाही, अभ्यासाची क्रिया नाही. त्यानंतर पेरू, पपई, डाळिंब आणि आवळा. तर यामध्ये पेरू, पपई, डाळिंब आणि आवळामध्ये आवळा येणार आहे, कारण ते एकच बी आहे, बाकीच्यामध्ये अनेक बिया आहेत. अशा पद्धतीने आपण 40 उदाहरणे पाहिलेली आहेत. तर या प्रकरणामध्ये आपण जे पाहिलेले आहे त्यामध्ये पहा वर्गीकरणमधील शब्दसंग्रह हा भाग पाहिलेला आहे. त्यानंतर पुढील भाग आहे संख्या आणि त्या पुढील भाग आहे आकृत्या. यामध्ये जसे आपण या ठिकाणी शब्द किंवा मराठीचा वापर जास्त आहे, तर संख्यामध्ये संख्येचा वापरामधून वेगळे पद शोधण्यास सांगितले जाते. त्यामध्ये 3 या एकाच प्रकारच्या संख्या असतात, तर चौथी ही वेगळी दिलेली असते, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि त्याच पद्धतीने यातला तिसराच भाग आहे तो म्हणजे आकृत्या. म्हणजे 3 आकृत्या समान ह्यातल्या असतात आणि एक आकृती काय असते, वेगळे असते. मग अशा पद्धतीने आपण वर्गीकरण शब्दसंग्रहाचे 40च्या 40 उदाहरणे या ठिकाणी आपण पाहिलेली आहेत. तुम्ही हे याचा अधिक अभ्यास करून किंवा अधिक उदाहरणे सोडवून हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने परीक्षेमध्ये सोडवायचा आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.